नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर. मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेमध्ये काल खूप मोठा बदल हा करण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये आता जवळपास 7 मोठे बदल हे केले गेले आहेत. तर या योजनेमध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर अर्जाची मुदत वाढ असेल, अविवाहित महिलांना उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर डोमासाईल रद्द, जमिनीची अट रद्द, वयाची अट, यामध्ये प्रामुख्याने बदल हे केले गेले आहेत. यामध्ये नक्की काय बदल केले आहेत त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो अशा महिलांसाठी या योजनेमध्ये काही बदल हे केले गेले आहेत. तर पहिला बदल आहे की सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024पासून ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. आता या मर्यादेमध्ये सुधारणा करण्यात येत असून सदर मुदत ही 2 महिन्यात ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज हे करू शकता, महिला हे अर्ज करता येणार आहेत. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत ज्या महिलांनी अर्ज केले आहे तर अशा महिलांना 1 जुलै 2024पासून प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाचे आर्थिक लाभ हा देण्यात येणार आहे. हा पहिला बदल आहे. दुसरा बदल काय आहे तर या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवासी प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी रहिवासी दाखला हा कंपल्सरी होता, परंतु आता लाभार्थी महिलांकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, म्हणजे 15 वर्षापूर्वीचे जे रेशन कार्ड आहे ते किंवा मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्माचा दाखला या चारीपैकी कोणत्याही प्रमाणपत्रापैकी आपल्याला एक प्रमाणपत्र हे ग्राह्य धरले जाणार आहे. म्हणजे तुमचं रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्माचा दाखला असेल, या चारीपैकी तुमच्याकडे कोणतेही एक जरी असेल तरी ते त्या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे, तुम्हाला फॉर्म हा भरता येणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदर योजनेतून 5 एकर जमिनीची जी अट होती तर ती अट त्या ठिकाणी वगळली केली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, तर त्याचा व्हिडिओ देखील आपण टाकला आहे, तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, चौथा बदल आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्षापर्यंत होता, तर त्याऐवजी आता 21 ते 65 वर्षापर्यंत वयोगट हा करण्यात आला आहे. तर त्याच्यामध्ये साधारणतः 5 वर्ष ही वाढवण्यात आले आहे. आता 60 ऐवजी 65 वर्षापर्यंत जे काय महिला आहेत ते देखील या ठिकाणी फॉर्म हे भरू शकतात. पाचवा बदल आहे, परराज्यात जन्मलेल्या महिलांनी महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्या पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे.
त्यानंतर मित्रांनो सहावा जो बदल आहे तर 2.5 लाखापर्यंत उत्पन्नाची अट होती, तर त्या ठिकाणी जर तुमचा उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापर्यंत उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केसरी, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जर उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही, त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यापासून सूट हे देण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो सातवा आणि शेवटचा बदल आहे की सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. म्हणजे जे काय अविवाहित बहिणा भगिनी आहेत तर त्यांना देखील या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो अतिशय हे महत्त्वाचे बदल हे केले गेले आहेत. त्या ठिकाणी अर्जाची मुदत वाढवली गेली आहे. अविवाहित महिला देखील त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला हा रद्द केला गेला आहे. डोमिसाईल नसेल तर चालेल. जमिनीची अट ही रद्द केली गेली आहे आणि जे वयाची अट होती 65 व 60 वर्ष होते तर ते 65 वर्षे करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने हे अतिशय महत्त्वाचे बदल हे केले गेले आहेत. मित्रांनो हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा फायदा हा 100% मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल मुख्यमंत्री साहेबांनी एक गोष्ट जाहीर केली की हा फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारचे तुम्हाला शुल्क हे देण्याची गरज पडणार नाही. जर शुल्क देण्यात जर कोणी शुल्क मागितलं तर त्यामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून कारवाई होऊ शकते, अशा प्रकारे स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे कुणालाही एक रुपया देण्याची गरज नाही. मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लवकर या योजनेचा फॉर्म तुम्ही भरून घेऊ शकता. धन्यवाद.